तर कराडच्या वकिलांचा युक्तिवाद आपण पाहूया. कुठल्याही आरोपीने कराडचं नाव अद्याप घेतलेलं नाही असं कराडच्या वकिलांनी युक्तिवाद करताना म्हटलेलं आहे.
कराड विरोधात कोणताही ठोस पुरावा नाही, कराडच्या वकिलांनी हा युक्तिवाद केलाय.
Walmik karad वर हत्येचा गुन्हा लागू होऊ शकत नाही असा युक्तिवाद कराडच्या वकिलांनी केला आहे.
फक्त फोन कॉलच्या आधारावर कराडला आरोपी बनवलं का असा सवाल कोर्टाने विचारलाय.
तर अटक करताना आरोपीचा हत्येच्या गुन्ह्यामध्ये सहभाग आहे याची खात्री केली होती का असा प्रश्न कोर्टानं तपास अधिकाऱ्यांना केलाय. बीड सत्र न्यायालयामधील दोन्ही बाजूंचा युक्तिवाद आता पूर्ण झालेला आहे आणि थोड्याच वेळामध्ये आता निर्णय येईल.
तब्बल एक तास हा युक्तिवाद चाललेला आहे. आता थोड्याच वेळात कोर्ट निर्णय देणार आहे. हत्येच्या गुन्ह्यात खात्री केली होती का असा सवाल जो आहे तो कोर्टाने तपास अधिकाऱ्यांना विचारलेला आहे.
तर न्यायाधीशांकडून तपास अधिकाऱ्यांवर प्रश्नांची सरबत्ती करण्यात आली आहे. अधिक माहितीसाठी थेट जाऊयात आमचे प्रतिनिधी सागर यांच्याकडे. सागर,
निखिल, आपण पाहिलं की खरं तर सुरुवातीपासूनच यामध्ये तपास अधिकाऱ्यांनी ज्या पद्धतीची माहिती दिली त्यामध्ये सर्वात महत्त्वाचं म्हणजे तीनही आरोपी घुले, चाटे आणि walmik karad यांच्यामध्ये संभाषण झालेलं होतं आणि याचा दाखला देत या ठिकाणी Walmik karad चे जे आहे ते 10 दिवसांची पोलीस कोठडी जी आहे ती SITच्या अधिकाऱ्यांनी या ठिकाणी मागणी केलेली होती. यामध्ये आरोपीचे वेगवेगळ्या पद्धतीचे गुन्हे दाखल आहेत. संघटितपणे हे आरोपींचे गुन्हे किंवा कशा पद्धतीने यांच्यावरती यापूर्वीची पार्श्वभूमी आहे हे सिद्ध करण्याचा प्रयत्न जो आहे तो SITच्या अधिकाऱ्यांकडून झाल्याचं आपल्याला पाहायला मिळालं होतं. त्यामध्ये वेगवेगळ्या पद्धतीचे दाखले देखील देण्यात आलेले होते. सर्वात महत्त्वाचं म्हणजे टेक्निकली जो गुन्हा किंवा जो पुरावा म्हणता येईल तो म्हणजेच या तीनही आरोपींमध्ये या ठिकाणी Santosh Deshmukh यांची हत्या च्या दिवशी संभाषण झालेलं आहे. त्यांचं ज्यावेळेस अपहरण आणि हत्या झाली त्या दिवशी या तीनही आरोपींमध्ये संभाषण जे आहे ते झाल्याचं एकंदरीत SITच्या अधिकाऱ्यांकडून मांडण्यात आलेलं. त्यानंतर त्याला कुठेतरी Walmik karad च्या वकिलांनी जो आहे तो आक्षेप घेतलेला आहे, कारण अशा पद्धतीनं कुठल्याही आरोपीनं या गुन्ह्यामध्ये Walmik karad चा सहभाग आहे, संबंध आहे अशा पद्धतीची कुठलीही माहिती जी आहे ती दिलेली नाहीये. त्यामुळे ज्या पद्धतीनं आरोप Walmik karad वर होत आहेत ते चुकीचे आहेत असा दावा त्यांच्या वकिलांनी जे आहे ते केल्याचं पाहायला मिळत आहे. त्यामुळे ही संपूर्ण अटक जी आहे म्हणजे Santosh Deshmukh हत्या प्रकरणात आरोपी Walmik karad ची जी अटक झालेली आहे तीच मुळात चुकीची आहे, चुकीच्या पद्धतीनं आणि बेकायदेशीर पद्धतीने ही अटक झालेली आहे असा युक्तिवाद जो आहे तो Walmik karad च्या वकिलांनी या ठिकाणी कोर्टासमोर मांडल्याचं पाहायला मिळालं होतं. आणि त्यानंतरच कुठेतरी कोर्टाने जे आहे या दोन्ही बाजूंचा युक्तिवाद ऐकून घेतल्यानंतर त्यांना जे काही प्रश्न पडले त्यानुसार त्यांनी वेगवेगळ्या पद्धतीचे प्रश्न जे आहेत त्या ठिकाणी तपास अधिकाऱ्यांना विचारलेले आहेत. त्यामध्ये सर्वात महत्त्वाचं म्हणजे केवळ फोन कॉलचे एका वेळीस फोन कॉल जो आहे तो तिघांचा झालेला होता, 10 मिनिटापेक्षा अधिकचा काळ जो काही फोन झाला होता त्या आधारावरती हा तुम्ही खंडणी असेल किंवा अपहरण असेल हत्या असेल याचा गुन्हा दाखल केलेला आहे का, असा प्रतिप्रश्न जो आहे तो कोर्टाने या सरकारी वकील असतील किंवा तपास अधिकाऱ्यांना या ठिकाणी विचारलेला होता. मग त्यांच्यावर जर गुन्हा दाखल केला गेलेला आहे तर हा करत असताना तुम्ही त्याबद्दलची काही शहानिशा केलेली आहे का, असा देखील सवाल जो आहे तो या ठिकाणी कोर्टाने या सरकारी वकिलांनी अधिकाऱ्यांना जो आहे SITच्या अधिकाऱ्यांना विचारलेला आहे. त्यामुळे आणखी कशा पद्धतीचे पुरावे आता या संपूर्ण प्रतिप्रश्नावरती SITचे अधिकारी असतील, सरकारी वकील जे आहेत ते सादर करतायत का, याकडे देखील सर्व लक्ष लागलेलं आहे सर्वांचं. कारण आपण पाहिलं की दोन्ही बाजूची युक्तिवाद जो आहे तो पूर्ण झालेला होता, त्यानंतर न्यायाधीशांनी हे प्रश्न जे आहेत ते उपस्थित केलेले आहेत. आणि यामध्ये सर्वात महत्त्वाचं म्हणजे 10 दिवसांची पोलीस कोठडी जी आहे ती या ठिकाणी SITच्या अधिकाऱ्यांनी या ठिकाणी मागितलेली आपल्याला पाहायला मिळाली आणि त्याच पार्श्वभूमीवरती त्यांच्या वकिलांनी देखील हा जो काही आरोप आहे तो फेटाळून लावल्याचं पाहायला मिळालं आणि त्या आधारावरती कोर्टाने देखील या तपास अधिकाऱ्यांना जे आहेत ते प्रश्न उपस्थित केलेले आहेत. त्यामुळे आता तपास अधिकाऱ्यांना या न्यायाधीशांनी उपस्थित केलेल्या प्रश्नाची उत्तरं देखील द्यावी लागतील आणि त्यावरती कुठल्या पद्धतीचे कशासाठी आणि का आणि कोणत्या बेसवरती त्यांना अटक केलेली आहे आणि या गुन्ह्यामध्ये सहभागी करून घेतलेला आहे, कुणाच्या गुन्ह्यामध्ये Walmik Karadचा सहभाग जो आहे तो SITच्या अधिकाऱ्यांनी घेतलेला आहे, या संपूर्ण प्रश्नांची उत्तरं जे आहेत ते आता SITच्या अधिकाऱ्यांनी द्यावे लागणार आहेत आणि ते कशा पद्धतीचे पुरावे आता या पुढचे पुरावे कशा पद्धतीचे सादर करतायत, कारण यामध्ये सर्वात महत्त्वाचं म्हणजे हत्येमध्ये Walmik Karadचा सहभाग कशा पद्धतीनं आहे हे देखील कोर्टासमोर आता तपास अधिकाऱ्यांना आणि सरकारी वकिलांना सिद्ध करावं लागणार आहे. त्यामुळे एकंदरीतच हे पुरावे SITचे अधिकारी सादर करतायत का याकडे देखील सर्वांचं लक्ष लागलेलं आपल्याला पाहायला मिळतं आणि न्यायाधीशांनी जे प्रश्न उपस्थित केलेले आहेत त्याला आता SITचे अधिकारी पूरक अशी उत्तरं देत आहेत का आणि त्या बेसवरच पुढचा निर्णय जो आहे तो न्यायाधीश जे आहेत ते सुनावतील. त्यामुळे एकंदरीतच या संपूर्ण न्यायाधीशांच्या प्रश्नांकडे आता कशा पद्धतीनं ही उत्तरं दिली जात आहेत हे पाहणं देखील महत्त्वाचं ठरणार आहे. निखिला.
नक्की सागर. आणि